ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत रूपांतर, भाग पहिला. ओव्या आहेत 486 ते 493. ज्ञानदेव ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत रूपांतर कसे होते ते स्पष्ट करत आहेत. परितेची ज्ञेय विपाये, जरी ज्ञातया ते प्रिय होये, तरी भोगावया न साहे क्षणही विलंबू.
परंतु तेच ज्ञेय म्हणजे तोच विषय जर कदाचित ज्ञात्याला म्हणजे जीवाला प्रिय असेल तर तो विषय भोगण्याला एक क्षणाचाही विलंब ज्ञात्याला सहन होत नाही.
ना तरी अवचटे तोची विरुद्ध होऊनी भेटे, तरी युगांत वाटे सांडावया.
अथवा कदाचित तो विषय अप्रिय असा त्यास वाटला तर त्यास तो टाकीतोपर्यंत प्रलयकाल आल्यासारखे दुःख होऊन त्या विषयाचा त्याग केव्हा होईल असे त्यास वाटते व त्या त्यागास थोडा वेळ लागला तर त्यास तो वेळ युग गेल्याप्रमाणे वाटतो.
व्याळा कहार वरपडा जाले या नरा, हरिखू आणि दरारा सरिसाची उठी.
एखादा मनुष्य सर्पाजवळ प्राप्त झाला व तो सर्प नसून नीलमण्यांचा हार आहे अशी जर त्याची समजूत झाली की लगेच त्यास हर्ष होतो, पण त्या हर्षामुळे तो हार घेण्याकरता त्याने त्यास हात लावला तर तो हार नसून साप आहे असे त्यास कळले की तत्क्षणीच त्याच्या ठिकाणी भीती उत्पन्न होते.
तैसे ज्ञेय प्रिया प्रिये देखिले ज्ञातया होये, मग त्याग स्वीकारी वाहे व्यापाराते.
ज्ञेयाविषयी प्रियाप्रिय बुद्धी झाल्याने ज्ञात्याची त्याप्रमाणे अवस्था होते व मग तो स्वीकार व त्याग करण्याच्या क्रियेकडे प्रवृत्त होतो.
तेथ रागी प्रतिमल्लाचा गोसावी सर्व दळाचा, रथू सांडूनी पायाचा होय जैसा.
तेव्हा रथावर बसून जाणारा जोडीच्या पैलवानाबरोबर कुस्ती करण्याचा शौक असलेला सर्व चतुरंग सैन्याचा सेनापती ज्याप्रमाणे समोर येणारा पैलवान पाहून त्याचे बरोबर लढण्याकरता रथावरून खाली उतरून जमिनीवर पवित्र्यात दंड थोपटून उभा राहावा,
तैसे ज्ञातेपणे जे असे ते ये करता ऐसी दशे, जेविते बैसले जैसे रंधन करू.
त्याप्रमाणे ज्ञातेपणाने जो असतो तोच त्याग स्वीकाराच्या क्रियेमुळे करता अशा हीन अवस्थेला येतो. अशा करता या हीन अवस्थेला तो आला म्हणजे त्याची वाईट दशा होते. ती कशी, तर ज्याप्रमाणे आयत्या जेवणाऱ्या माणसाने स्वयंपाक करायला बसावे
का भवरेची केला मळा, वरकलूची झाला अंकसळा, नाना देवो रिगाला देऊळाची कामा.
अथवा भुंग्यांनीच जसा बाग करावा, सोन्याची परीक्षा करणारा सराफ जसा कसोटीचा दगड व्हावा, अथवा देवानेच जसे देवळाच्या कामाला म्हणजे देऊळ बांधण्याच्या कामाला लागावे,
तैसा ज्ञेयाची हवा, ज्ञाता इंद्रियांचा मेळावा, राहाटवी तेथ पांडवा करता होय.
अर्जुना, त्याप्रमाणे विषयाच्या लोभाने ज्ञाता म्हणजे जीव इंद्रिय समुदायाला व्यापार म्हणजे कर्मे करायला लावतो, तेव्हा तो कर्ता होतो.
ज्ञेय म्हणजे शब्दादी विषय, ते जाणून घेणारा तो ज्ञाता. ते विषय जर प्रिय असतील तर एक क्षणाचाही विलंब न लावता ज्ञाता ते विषय प्राप्त करून घेण्याच्या उद्योगाला लागतो, तेव्हा तो कर्ता होतो. आणि ते विषय जर अप्रिय असतील तर त्यांचा त्याग करण्यासाठी सुद्धा तो उतावीळ झालेला असतो. प्रिय विषयांचा स्वीकारासाठी जसा त्याला विलंब सहन होत नाही, त्याप्रमाणे अप्रिय विषयांचा त्याग करण्यासाठी सुद्धा त्याला क्षणाचाही विलंब सहन होत नाही. थोडा जरी उशीर झाला तरी त्याला तो काळ एखाद्या युगाप्रमाणे वाटतो. स्वीकार व त्यागाविषयीची त्याची उतावळी ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करतात. मनुष्याला जर सर्प दिसला पण त्यावर त्याला जर नीलमण्याचा आभास झाला तर तो नीलमण्यांचा हार समजून तो घेण्यासाठी धावत जातो. हात लावता क्षणीच त्याला कळून येतं की तो नीलमण्यांचा हार नसून साप आहे. हे लक्षात येताच मनात भीती निर्माण होऊन तो हातातील साप झटदिशी टाकून देतो. तसे ज्ञेयाविषयी प्रिय व अप्रिय बुद्धी झाली की ते ज्ञेय हस्तगत करण्यासाठी अथवा सोडून देण्यासाठी ज्ञाता प्रवृत्त होतो. मग ज्ञातेपणाची जाणीव असणारा ज्ञाता विषयांना भुलून कर्ता या दशेला येतो. ज्ञानदेव अनेक उदाहरणांनी ही गोष्ट स्पष्ट करतात. एखाद्या कुस्तीच्या शौकीन असणाऱ्या मल्लाला दुसरा मल्ल दिसताच तो जरी सैन्याचा सेनापती असला तरी आपला रथ सोडून देतो व पाय उतार होऊन त्या मल्लाशी झुंजायला तयार होतो. सेनापती आपले पद सोडून एक पायरी खाली उतरतो. आयते मिळणारे जेवण सोडून एखाद्या रंकाने स्वतःच स्वयंपाक करण्यास बसावं. भुंगा फुलाच्या सुवासामध्ये इतका आसक्त होतो की परागसेवन करण्याचे सोडून त्याने उद्यान तयार करण्यासच धावावं. कसोटीच्या दगडावर सोने घासून त्याची शुद्धता तपासण्याचे सोडून सोनाराने आपण स्वतःच कसोटीचा दगड बनावं. किंवा देवाची जागा मंदिरात, त्याने इतरांकडून आपली पूजा अर्चा करून घ्यायची, पण त्याने स्वतःच मंदिर बांधायला लागावं. त्याप्रमाणे विषयांची हाव धरून ज्ञाता जीव इंद्रियांकडून व्यापार करवून घेतो आणि कर्ते पण स्वीकारतो. वास्तविक तो ज्ञाता आहे, त्याने ज्ञान करून घ्यायचे आहे ते स्वस्वरूपाचे.
आत्मज्ञान प्राप्त करून घेतले तर तो ब्रह्मस्वरूपच होऊन जाईल, पण विषयांची आसक्ती त्याला कर्तेपणाच्या हीन दशेला आणून सोडते. अशा प्रकारे ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत रूपांतर होताना ज्ञानत्रिपुटीतील ज्ञाता कर्मत्रिपुटीतील कर्ता कसा होतो ते ज्ञानदेवाने स्पष्ट केले. पुढे ते ज्ञानच करणामध्ये कसे रूपांतर होते ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.